नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज वाढदिवस होता कर्वेनगर या विभागातले सुशीलदादा मेंगडे, नगरसेवक, पुणे मनपा. आणि त्यांनी आज ठरवलं होतं की आपला अमूल्य वेळ आणि वर्षातनं जो एकच दिवस येतो आपल्यासाठी, आपल्या आयुष्यातला कमी होणारा असा वाढदिवस मी माझ्या आश्रमातील म्हणजेच शांतीबनमधील आजी आजोबांसोबत स्पेंड करायचा. आणि आज खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवारासोबत शांतीबन वृद्धाश्रमामध्ये साजरी केला. कारण एवढा छान दिवस, सुवर्ण दिवस कोणाला नाही आवडणार एवढ्या चांगल्या दिवशी आपल्याला तिथे घालवायला. मोठ्या मनाने आणि जिद्दीने ते तिथे आले, कारण त्यांना त्यांचा अमूल्य वेळ, अमूल्य ठेवा तेथील आजी आजोबांसोबत घालवायचा होता. त्यांचे ज्या काही अडचणी, त्यांचे प्रॉब्लेम्स त्यांना सॉल्व करायचे होते, म्हणून ते तिथे आवर्जून आले. आणि त्यांना रेफरल दिलं आपले आश आशिषदादा वांजळे ह्यांनी, की अगदी जसं म्हणतात की छोटी मूर्ती की पण कीर्ती महान, तसेच आमचे आशिष दादा आहे. त्यांनी त्यांना रेफरल देऊन ॲज अ मित्र म्हणून एक आणि मित्र परिवार म्हणून त्यांनी सुशील दादांना तिथे आणलं. आणि खऱ्या अर्थाने सुशील दादांनी सगळ्या आजी आजोबांचे आशीर्वाद घेऊन तिथे वाढदिवसाला सुरुवात केली. सगळ्या आजींनी त्यांचं औक्षण केलं, त्यांना ओवाळलं, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या सुशील दादांनी आणि बऱ्याच गोष्टींवर निवारणसुद्धा केलं. कारण आपल्याकडे होती कांचन नावाची दिदी की जिच्या पायाचं ऑपरेशन गेले पाच वर्ष पेंडिंग आहे.
हं, हं. औषध
आणि असंच बोलता बोलता मी दादांच्या कानावर घातलं की तिच्या तिच्या आपल्याला ऑपरेशनची गरज आहे आणि तुमच्या मदतीची गरज आहे.
ओवाळा.
सुशील दादांनी कोणताही विलंब न लावता एका सेकंदात हो असं उत्तर दिलं आणि तुमचं काम झालं असं उत्तर दिलं.
हां, ताटं तयार करा पाच, त्यांच्या हातानेच वाढू द्या ताटं.
हेच आहे सामाजिक काम आणि हेच आहे समाजाचे देणे म्हणून एक नागरिक म्हणून आपलं काम करणं.
हं, करा.
आणि सुशील दादांनी कोणताही विचार न करता एका सेकंदात त्या गोष्टीला हो म्हटलं. आश्वासन देणं नाही, डायरेक्टली सांगितलं, ताई तुमचं काम झालं. आणि खरोखर म्हणजे मला त्यांच्याविषयी अजून रिस्पेक्ट निर्माण झाला, आदर निर्माण झाला.
आजी या.
आश्वासनं देणारी लोकं खूप पाहिली मी, पण आज दादांनी डायरेक्टली सांगितलं काम झालं. लगेचच मी डॉक्युमेंट्स त्यांना पाठवले. अजून तरी तिला ॲडमिट केलं नाही आहे, पण एक दोन ते तीन दिवसात तिचं ऑपरेशन, तिची सर्जरी होईल, कारण तिच्या पायाचं रॉड आहे.
तुम्हीच जा लिफ्टने वरती घेऊन या ताटं.
पायाचा रॉड काढून आज तिला उभं करायचं आहे, कारण ती अवघ्या पस्तीस वर्षाची आहे आणि गेले पाच वर्ष ती आपल्या आश्रमात राहते.
जाणार आहेत लगेच.
नवऱ्याने आणून टाकलंय, नवऱ्याचा अजूनही तपास नाही आहे, तो कुठे आहे काय आहे काहीच माहिती नाही आहे, तिला आईवडील नाही आहे, अशी तिची हिस्ट्री आहे. त्यामुळे मी दादांच्या कानावर घातलं, चला म्हटलं वाढदिवसाच्या दिवशी आपण आपल्या अडचणी पण सांगूयात. आणि दादांनी कोणताही विलंब न लावता काम झालं असं उत्तर मिळालं. आणि खरोखर मनातून जी निराशा आणि टेन्शन होतं ते पूर्ण क्लिअर झालं की नगरसेवक असावा तर असा. त्यानंतर लगेचच सगळ्या आजींनी त्यांचं औक्षण केलं, ओवाळलं आणि मी सुद्धा ओवाळलं, कारण असं
तुम्ही गरवारेमध्ये होता का?
एक हा
होतो.
अमूल्य वेळ त्यांनी घरी न देता, फॅमिलीसोबत न देता
का? आता मला सांगितलं त्यांनी.
अच्छा अच्छा.
आज आपल्या आश्रमात घालवला आणि नुसतंच घालवलं नाही, आपल्या आजी आजोबांना
आज आलात, खूप छान वाटलं.
हो, मला काही सांगायचं
आज
तेच
सेवा.
मिष्टान्न देऊ केलं.
आशिष दादा आणि वंजय सरांनी रेफरल दिलं, बरं झालं म्हटलं.
त्या जेवणामध्ये आज सगळ्यांना भजी, पापड, त्याच्यानंतर कोशिंबीर, खूप साऱ्या गोष्टी होत्या.
शीतल ये.
आणि त्यांचा पूर्ण मित्रपरिवार मोठ्या म्हणजे
बस.
हो, बसा.
आपले किरणदादा वांजळे, आशिषदादा वांजळे यांच्यासोबत मित्रपरिवार आले
असं. काल आम्हाला तुम्हाला फोन करायचं तुमचं उरकलं. हा.
एक ऑन केलं.
होते आणि दादा देवरे असे तिघीजण मिळून त्यांनी दादांचा वाढदिवस थाटामाटात सगळ्या आजी आजोबांच्या आशीर्वादासोबत साजरी केला.
काय चाललंय बाकी? काय नाही, तुम्ही कालचा टाइम ते काल त्यांना सांगितलं होतं.
त्यांनी केकही अरेंज केला होता.
होय.
त्या केकवर सुशील दादांचं चित्र रेखाटलं
ते तुम्ही म्हणले नाही नाही बिझी थोडंसं टाइम.
अ, हे करूयात ना आधी ओवाळून घेऊयात.
होतं. आजकाल फॅशन आहे ती असं म्हणावं लागेल आपल्याला. आणि छान प्रकारे तो केक कटिंग केला.
नमस्ते.
केक कटिंग केल्यानंतर तो केक आपल्या आश्रमातील आजी आजोबांचा औक्षण झाल्यानंतर सगळ्यांच्या जेवणाच्या ताटामध्ये वाढण्यात आला. कारण
नगरसेवक, अ, तर आज त्यांनी आपल्या शांतीबनमध्ये आजी आजोबांना सगळ्यांना जेवणाचा प्रोग्राम आयोजित केला होता. तर आपण त्या- वाढदिव त्यांचं औक्षण करूया आणि केक कापूयात.
अशा प्रकारे सगळ्या आजींनी शांतीबन वृद्धाश्रमामध्ये सुशील दादांचं औक्षण केलं आणि त्याच्यानंतर एक एक आजी
हम्म, हम्म. औक्षण
दहा मिनिटं लागल.
आधी झाले आमच्या राऊत आजी, राऊत आजीनंतर कुलकर्णी आजींचा नंबर लागला.
हॅलो. साखर नाही आणली ती. नाही नाही, भाऊ
अशा
ओवाळा नंतर.
आले, ऐका ना, भाऊ आलेले ते मोजून दहा मिनिटं.
प्रकारे एक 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 करून सगळ्यांनी दादांचं खूप छान प्रकारे औक्षण केलं.
नाही, भाऊ आले आता एक दोन मिनिटं झाली, आता दहा मिनिटं लागल.
अ, ताटं तयार करा पाच, त्यांच्या हातूनच वाढू देत ताटं.
नाही नाही, आलो. करू का मग?
हम्म, करा.
आपले झाले.
धन्यवाद. Thank you, thank you, धन्यवाद.
आजी या.
घेतो मी, घेतो.
तुम्हीच जा लिफ्टने वरती घेऊन जाता, जाणार आहेत लगेच.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner and just become the right person that actually matters. Every day, drive my car to my little job, find some peace In the station.
तुम्ही गरवारेमध्ये होता का?
एकटा होतो.
हा हा
Wish there was a
आता मला सांगितलं त्यांनी.
अच्छा अच्छा.
song with your name as the title.
आज आलात, खूप छान वाटलं.
हो, मला काही सांगा इथं सेवा.
तेच आशिष दादा आणि Wanjale सरांनी रेफरल दिलं, बरं झालं म्हटलं.
Wish there was a song with your name as the title.
Sheetal ये. हो, एकच सेकंद ना. ते कनेक्ट करायचं का गाणं? ठीक आहे.
Random words that I hate, tend to embrace. Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down.
cake Barwa sir करू का?
I'm such a clown.
हा हा,
I've got no frown on my little face. Why am I so freaking cute sometimes?
School.
Yeah.
बसा, slice करून घ्या.
Such drama, such
हा देऊ.
दोन मिनिटं थोडी माहिती द्या तुमच्या कार्याची
drama.
हो.
सगळ्यांना.
हा, माईक लाव.
माननीय नगरसेवक सुशीलदादा मेंगडे आज आले आहेत शांतीबन वृद्धाश्रमामध्ये आणि आज त्यांनी आजचं जेवणाचं आयोजन त्यांच्याकडनं आहे आणि मी स्वतःहून माफी मागते कारण सरांना यायला थोडासा वेळ लागला, पण हरकत नाही.
Tired, of feeling low
आज त्यांचे चरणस्पर्श आपल्या वृद्धाश्रमामध्ये लागले, सगळे आजी आजोबांचे आशीर्वाद त्यांना मिळो आणि अशीच उन्नती होत जाओ.
and sad and depressed. I gotta move on.
आणि आशिषदादा आणि वांजाई सर यांच्यामुळे त्यांनी आपल्या आश्रमाचा रेफरल दिला की इथे तुम्ही तुमचा वाढदिवस करूयात. तर सर आज वेळ काढून आले, तर त्यांच्या कार्याची थोडक्यात माहिती देतील, आपण ऐकूयात दोन मिनिटं.
माफी मागतो, जरा अचानक जावं लागलं एक मंत्र्यांचा फोन आला म्हणून, राजकारणात असं होतं. आजच्या या कार्यक्रमाला माझे जिवलग मित्र वांदळेजी, इथं दादा देवकर आहेत, सगळ्याच जणांनी एक मित्रावरती प्रेम म्हणून तर काय करायचं, तर आपल्या ज्येष्ठांची सेवा करायची, यासाठी तुमचे आशीर्वाद मिळावे यासाठी आजचा एक छोटासा प्रयत्न केला. इथने पुढच्या काळात शांतीबन या आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून हे सगळं चालतं, याच्यात मला पण काही सेवा करण्याचा जी काही संधी मिळेल ती पण मी एक सभासद म्हणून या ठिकाणी नक्की करेल. या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
शांतीवन केअर सेंटरच्या पार्किंगमध्ये आपण आमचे मार्गदर्शक वारजे कोरफोड या भागाचे विकास पुरुष म्हणून त्यांचे ओळख आहे सुशील भाऊ मेंगडे, त्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी करण्याचं आज नियोजन केलं. भाऊंना एक फोन केला, भाऊ म्हटले हो यासाठी मी कधी तत्पर तयार असतो आणि मी त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं ते येईल, परंतु त्यांना थोडं चंद्रकांत पाटलांचा फोन आल्यामुळे थोडासा वेळ झाला. त्याबद्दल ताईंनी त्यांना आपल्याला सांगितलं, दोन्ही दोघांनी माफी मागितली. मी तुम्हाला आधीचा वेळ काही घेत नाही, मला माहिती आहे जास्त वेळ झाला आहे, परंतु भाऊंना मी एकच सांगेल की या ठिकाणी शांतिवन या केअर सेंटरच्या माध्यमातून जे काही कार्यक्रम होतात, जे काही काम होतं ते मला वाटतं गोरगरिबांसाठीच होत असतं. आपण या ठिकाणी केलं दरवर्षी, मला वाटतं मी आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. तुमच्या वतीनं त्यांच्या प्रत्येक सेंटरमध्ये असा मोठा कार्यक्रम या ठिकाणी मी आयोजन करेन आणि जाता जाता भाऊंना गणेश सिद्धी, चाणक्याची बुद्धी, चार्जरचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद, पुढील आयुष्य सुखी समृद्धी आणि भरभराटीत जावं ही श्रीमंत प्रभूच्या प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
संस्थेची माहिती म्हणजे थोडक्यात बोलता नाही आलं मला जास्त.
हो.
तर एक आपण पाहिलं दोनशे ते अडीचशे टोटली ऑर्फन मध्ये एकदा ॲडमिट केलं तर निघून जातात नातेवाईक, किंवा मनोरुग्ण झालाय म्हणून घराच्या बाहेर ठेवलंय, असे दोनशे ते अडीचशे टोटली फ्री ऑफ कॉस्ट, कोणतेही चार्जेस न घेता त्यांना सांभाळतो. आणि ज्यांचे पॅरेंट्स आहे किंवा ह्या आजी आजोबांची मुलं आहे तर हे ह्या एरियात आहे वारजेमध्ये, आणि वडगाव बुद्रुकमध्ये पूर्ण मनोरुग्ण लोक आहेत, म्हणजे सोळा वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत असे सगळे लोक आहेत.
अच्छा,
आणि आपल्याकडे गव्हर्नमेंट थ्रू म्हणजे येरवडा मेंटल आणि ससून तिथले असतात सगळे.
मग त्यांचं काय तुम्हाला
त्यांचा फंड्स नाही आहे, म्हणजे तसं आपलं बोलणं चालू आहे येरवडा मेंटल आणि आरोग्य सेवा मुंबई, पण अजून तरी काही स्टार्ट नाही केलेलं पेमेंट.
हं.
तोपर्यंत सध्या काही मंदिर म्हणा, इस्कॉन मंदिर किंवा शंकर महाराज मठ, तर तिथनं काही खिचडी वगैरे अशा प्रकारे मला ते ट्रस्ट म्हणजे आमचे फॅमिली मेंबर, हे माझे धीर आहेत दादा देवकर.
तुमचं काय करतो ते?
चालेल, सरांचा वाढदिवस आहे आपले नगरसेवक सुशील दादा मेंगडे, हे वेंकीज मध्ये सरांचे मेन आहेत.
सगळ्यात मोठी सेवा म्हणजेच अन्नदान सेवा.
Thank you. बेटा जरा निवांत म्हणजे व्हिडिओ करायचा.
आपल्या समाजामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये म्हणजेच अन्नदान हीच खूप मोठी सेवा मानली जाते.
चालेल,
आज ती सुशीलदादांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने दाखवून दिली. नुसतंच येऊन केक कट करून निघून जाणं याला अर्थ नाही. आज स्वतःच्या हाताने सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना तिथे उभं राहून, त्यांचा वेळ देऊन, तिथे जेवणाचे ताटं देऊन,
केक तिथेच कट करून ये ना त्यांच्यामध्ये, नाही कट करावं लागेल
शुगरवाले पेशंट
कोणाला काय हवं आहे, काय नको आहे, ताटामध्ये काय कमी आहे, अशी व्यक्ती आपल्याला कमी पाहायला मिळते.
असं काही नाही, एखादं छोटंसं खाल्लं.
अशी लाखो लोकं आहेत. ठीक आहे, वाढदिवस आहे म्हणून निघूनही पण आज
तुम्ही कधी रितू छाबरियांना नाही वेळ भेटला.
ऐकून आहे मी नाव त्या किरण,
दादांमध्ये एक संस्कृती दिसून
त्या लंडनला आले त्यांना
हो ऐकून आहे नाव मी त्यांचं.
आली, त्यांनी ती जपून ठेवली की ज्येष्ठ नागरिकांचा रिस्पेक्ट, ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांना मदतीचा हात आणि
आणि आपल्याला म्हणजे आपल्यालाच नाही, बऱ्याच वृद्धाश्रमांना डायपर वगैरे प्रोव्हाइड करतात ते.
त्यांचा
ज्येष्ठ
आणि आपलं
एक पेशंट असं आहे
नागरिकांच्या अडचणी. कारण आपण
हा, या
ते करा.
बघतोय की आईवडिलांना सांभाळायला नाकारणारी मुलं वाढत चालली आहे, त्यामुळे वृद्धाश्रमाची
या या.
शंभर टक्के.
संख्यासुद्धा
हो
तुम्ही माझा नंबर घ्या, कधी काही
दिवसेंदिवस वाढत चालली आहे.
चालेल चालेल
अडचण असेल की बाबा आता हे अडचण येते काही ना,
पण आज आज नगरसेवक म्हणून
तर तेच आशिष दादांना मी एक हे विषय सांगितला होता. एक कांचन गोडसे नावाची आपल्याकडे महिला आहे, तर आपल्याकडे पाच वर्ष झाले आहे आणि रोड ॲक्सिडेंटमध्ये तिचा पूर्ण पाय डॅमेज झाला होता, फ्रॅक्चर.
एक नगरसेवक म्हणून आज त्यांनी जी सेवा केली आहे ज्येष्ठ नागरिकांची ती न विसरणारी आहे. आणि आज आज वाढदिवसानिमित्त एवढ्या सोनेरी दिवशी त्यांनी आज त्यांचा वेळ वृद्धाश्रमामध्ये घालवला.
तर तिच्या पायाला रॉड आहे आणि नवऱ्याने तिला इथे टाकून गेलं, अजूनही तो दिसला पण नाही, आलाच नाही. म्हणजे पाच वर्ष आपणच तिला सांभाळतोय आणि यंग आहे, फक्त तीस वर्षाची आहे, त्यामुळे वाईट वाटतं.
खरोखरच ही खूप मोठी गोष्ट आहे.
एखादी वृद्ध महिला असते तर आपल्याला एवढं काही वाटलं नसतं. तर मी मध्ये एक व्हिडिओ पण पोस्ट केला होता, पण विशेष काही मदत नाही झाली. तर तिच्या पायाचं ऑपरेशन करायचं आहे की जेणेकरून तो रॉड काढायचा आहे, जो रॉड आहे तो.
कुठं करायचं आहे? हो,
तर तिचं जर तो रॉड निघाला तर निदान ती उभी तरी राहू शकेल आणि तिचं ती एक पुन्हा म्हणजे तिचा एक नवीन जन्मच होईल असं मला म्हणायचं आहे.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के प्रयत्न नाही झाला समजा, काही विषय नाही.
तर तसा काही प्रयत्न करता आला तर मी जस्ट आता त्यांना ती तर कधी कोणतं हॉस्पिटल तिचं
मला डॉक्युमेंट कधी देता? आधार कार्ड नाही, पॅन कार्ड, रेशन कार्ड काहीच नाही. नाही मेडिकल
मेडिकल म्हणजे ऑपरेशन झालेले रिपोर्ट्स असतील तिच्याकडे.
मग तेच ना, किमान बाबा हे हे आपल्याला करायचं आहे.
आता ती स्वतःच हँडिकॅप आहे, त्यामुळे तिच्या वस्तू अशा तिने जपल्या नाही आहेत. ती इथे तिच्या नवऱ्याने आणून टाकलं तर तो जो गायब झालाय.
नाही मग त्यांची एकदा जर चेकिंग करून तुम्ही सांगितलं की हे ऑपरेशन करायचं आहे, मी दीनानाथमधनं तुम्हाला करून देतो.
चला, तुम्हाला आत्ता पाच मिनटं असतील तर भेटू शकता का?
भेटेल, शंभर टक्के करू.
चालेल. खूप मोठी म्हणजे आम्हाला माझ्या मदतीपेक्षा मला इच्छा आहे की ती यंग आहे, आपल्याच इच्छा आज ती उभी राहिली पाहिजे आणि निदान ती आर्ट ऑफ लिव्हिंगची स्टुडंट म्हणजे क्लासेस घ्यायची आणि तिचे स्टुडंट भरपूर आहेत आणि ती आता अशा अवस्थेत आणि पूर्ण जागेवर आहे सध्या, कारण पूर्ण पाय मांडीपासून रॉड आहे तिला.
हो, मला त्यांचे डॉक्युमेंट द्या की बाबा डॉक्युमेंट म्हणजे कुठले मेडिकल की बाबा हे त्यांना आपल्याला ऑपरेशन करायचं आहे आणि तुम्ही जी कुठली पोस्ट केली होती ती पण मला पाठवा, करून घेऊ आपण.
मेडिकल नक्की नक्की खूप छान होईल. म्हणजे
I will be glad.
तुमच्या हातून पण द्या ना दोन तीन.
I don't charge any money, but I need help.
येऊ का ताई?
हो मावशी, केक वाटे ना सगळ्यांना. मग येताना तिला ट्रॅफिक नाही लागलं, जाताना ती तीन तास रिक्षामध्येच होती.
सगळे अतिशय आनंदाने, उत्साहाने आणि सगळे आनंदाने रोजच
मग ते जेवण किती परवडलं तर
जेवण चांगलं होतं, पण ते
जेवतो, पण आज थोडंसं वेगळं जेवण होतं.
उशीर झाला आणि गार होतं, पण स्वयंपाक चांगला केला.
कारण जेवणामध्ये पकोडे, पापड, लोणचं, कोशिंबीर,
त्यांनी आपल्यासाठी केला होता.
नाव ठेवायला अजिबात जागा नाही.
त्याच्यानंतर स्वीट होतं गुलाबजाम, त्यामुळे सगळ्यांना जेवण आवडलं.
कल रात बारह बजे आपको परेशान कर दिया मैं, पीने परेशान कर दिया मैं.
रोजच आपल्या जेवणामध्ये पोळी, भाजी, कोशिंबीर ह्या गोष्टी असतातच, पण आज
अच्छा अच्छा, वो थोड़ा सा उनको हो जाता है
हाँ, कभी
थोडंसं
कभी कभी.
कभी मैं सवा पूछा बोले मेरे को वो नहीं,
स्वीट होतं आणि शुगर जरी असले तरी आम्ही एखादा बाईट वगैरे देतो की ठीक
हम्म.
इनको नहीं पता ये मेरे रूम में और मुझे कहीं पकड़ना चाहे।
आहे, थोडासा हा हरकत नाही खायला, अगदी आपण खूप देत नाही. तर अशा प्रकारे वाढदिवस सुशील दादांचा खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरी केला.
मैं घबरा रहा।
माननीय श्री सुशील भाऊ मेंगडे, नगरसेवक पुणे मनपा ह्यांचा वाढदिवस होता आणि आज थोडासा उशीर झाला आपल्या इथल्या सगळ्यांना, कारण आज त्यांच्या वाढदिवसामुळे सगळ्यांना छान स्वीट भोजन होतं आणि थोडासा त्या सरांना यायला उशीर झाला, सुशील दादांना यायला, त्याच्यामुळे पुढे सगळ्या आपल्या ज्येष्ठ नागरिकांना जेवायलाही उशीर झाला. आणि खूप छान जेवण त्यांनी आज आयोजित केलं होतं. जेवणामध्ये आपण मटर पनीरची भाजी, स्वीट गुलाबजाम, भजी म्हणजे पकोडे आणि राईस, वरण, पोळी असं छान जेवण सगळ्यांना देऊ केलं आहे. आणि सुशील दादांसाठी एक मोठा केक आणला होता त्यांच्या सगळ्या मित्रपरिवारांनी, तर अशा प्रकारे तो केक कापला आणि सगळ्यांना जेवणामध्ये केक आणि छानसं असं जेवण देऊ केलं. तर खरोखर त्यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचा साजरी केला, तेही आपल्यासोबत आजी आजोबांसोबत वेळ देऊन आजचा वाढदिवस त्यांचा खऱ्या अर्थाने साजरी झाला. पुन्हा एकदा सुशील दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. थोडंसं घ्या ना,
गुलाबजाम तर घ्या एक.
मेंगडे, नगरसेवक पुणे मनपा यांचा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त शांतीबन केअर सेंटर वृद्धाश्रम, एक मायेचा विसावा थकलेल्या जीवांसाठी या ठिकाणी वृद्धाश्रमात अन्नदान करण्याचं योग ठरवला आणि तो काल वाढदिवस होता, काल त्यांना टाईम नसल्यामुळं आज आपण या ठिकाणी तो कार्यक्रम आयोजित केला आणि खूप छान पद्धतीने
बोल.
खूप छान पद्धतीने या ठिकाणी जे आयोजन करण्यात आलेलं आणि जे इथं जे समाजसेवा जी चालते ते खरंच बघून खूप आनंद झाला. आणि <clears throat> एवढ्या वर्षात मी या रोडनी गेलो पण मी कधीच आलो नाही या ठिकाणी, कारण मला माहितीच नव्हतं की इथं नक्की काय आहे. आणि आज हे इथं बघून असं वाटलं की खरंच हा जो समाजसेवेचा जो वारसा आहे हा खूप वेगळ्या पद्धतीने ह्या करतात सर्वजण मिळून आणि हा वारसा असंच मोठा पुढं अजून खूप मोठा व्हावा एवढीच इच्छा.
अशा प्रकारे
असं बोलायचं होतं.
नाही, ते इथं ठेवलं ना मग मी.
वाढदिवस साजरी करून किरण उद्योजक
बोललात ना? ओके, मला वाटलं की
शूटिंग घ्या
शेजारी ठेवलं.
किरणदादा
तुमच्या मोबाईल मध्ये पहिल्यांदा.
खिशात ठेवलं.
वांजळे
तुम्ही पण जा ना वाढायला.
तुम्ही ते सगळं हे मला पाठवा.
आपल्या मित्राच्या वाढदिवसामध्ये सामील होऊन आनंदाने सगळ्यांना
तुमच्या मोबाईल मध्ये घ्या ना.
आशिष तुम्ही वाढा, तुमचं पण घ्या शूटिंग.
स्वीट वाटप केले आणि आशिष आशिष दादांनी वाढदिवसानिमित्त आणि स्वतःच्या कामाबद्दल तिथे सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना एक मदतीचं आव्हान केलं की
सग
नाही नाही, द्या द्या कंपल्सरी.
तुम्हाला कधीही इन फ्युचर गरज पडली, काही मदत लागली तर नक्कीच माझ्याशी संपर्क साधा.
एखादं खाल्ल्याने नाही प्रॉब्लेम.
आणि किरणदादा वांजळे ह्यांनीही तेच आश्वासन दिलं की कधीही गरज लागली तर नक्कीच
ह्यांचं नाव काय? वांजळे.
त्यांचा बड्डे उद्या आहे.
शांतिवनमध्ये आजी आजोबांना औषधं, काही अडचणी आल्या तर नक्की आमच्याशी संपर्क साधा.
हो, चांगली झाली होती. लग्न खूप मोठ्या चांगल्या प्रकारे लावून दिलं. ह्यांनी पन्नास हजाराची मदत केली होती, म्हणजे ह्यांनी नाही, ह्यांच्या कॅनडामध्ये.
तर अशा प्रकारे सुशीलदादा यांचा वाढदिवस साजरी करण्यात आला.